नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या संदर्भातली एक महत्त्वपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. मित्रांनो, प्रधानमंत्री पी किसान सन्मान निधीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना म वर्षाला सहा हजार रुपयेच शेतकऱ्यांना मिळतात, म्हणजेच चार महिन्यातून दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतात. आता अशातच राज्याचे मुख्यमंत्री यांनी शेतकऱ्यांसाठी या योजनेशी निगडीत पुन्हा एकदा मोठा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, आता शेतकऱ्यांना एकूण सहा हजार नाही तर नऊ हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या निधीच्या माध्यमातून जमा केले जाणार आहेत. परंतु याच्यामध्ये खूप साऱ्या अटी टाकलेल्या आहेत. तुम्हाला कोणकोणते कागदपत्र करावे लागणार आहेत, कोणकोणते शेतकरी पात्र ठरणार आहेत, हे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, परंतु ही पूर्ण माहिती जाणून घेणं तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. अर्ध्यावरती व्हिडिओ सोडून गेलात तर ही अपूर्ण माहिती तुम्हाला या नऊ हजार रुपयांपासून वंचित नक्कीच ठेवू शकते. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला, ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील कृषी क्षेत्रातील शेतकऱ्यांना आर्थिक बळकटी प्रदान करण्यासाठी राज्य सरकारने नमो शेतकरी सन्मान निधी योजना राबवली आहे. ही योजना लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत पुरवण्याचे उद्दिष्ट ठेवते. केंद्रीय प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या आदर्शावर आधारित असलेली ही योजना महाराष्ट्रातील शेतकरी समुदायासाठी एक महत्त्वपूर्ण आधारस्तंभ ठरली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना शेतीसंबंधी आवश्यक साहित्य खरेदी करण्यास मदत मिळते आणि त्यांचे आर्थिक भार कमी होतो. योजनेचे मुख्य वैशिष्ट्य काय आहे? तर मित्रांनो, या कल्याणकारी योजनेचा प्राथमिक हेतू महाराष्ट्रातील छोट्या आणि मध्यम शेतकऱ्यांना नियमित आर्थिक सहाय्य प्रदान करणे आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना बियाणे, खते, कीटकनाशके आणि इतर शेतीसंबंधी आवश्यक वस्तू खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत दिली जाते. हे आर्थिक सहाय्य थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केले जाते, ज्यामुळे पारदर्शकता आणि प्रभावीपणा राखला जातो. या योजनेमुळे शेतकऱ्यांना आपली उत्पादन क्षमता वाढवण्यास प्रेरणा मिळते आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा होते. शेतकरी मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकरी समुदायासाठी एक आनंददायी घोषणा केली आहे. नमो शेतकरी योजनेअंतर्गत मिळणारे वार्षिक आर्थिक अनुदान यापुढे सहा हजार ऐवजी नऊ हजार करण्यात आले आहे. या निर्णयामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांमध्ये मोठा उत्साह आणि आनंद पसरला आहे. या वाढीव रकमेचा फायदा पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे पोहोचवला जाणार आहे. मुख्यमंत्री यांनी आश्वासन दिले आहे की खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सुरू होण्यापूर्वीच पुढचा हप्ता वितरित केला जाईल. यामुळे शेतकऱ्यांना पेरणी हंगामाच्या तयारीसाठी आवश्यक असलेली आर्थिक मदत वेळेवर मिळेल. ही वाढीव रक्कम शेतकऱ्यांवरील आर्थिक दबाव कमी करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल. मित्रांनो, योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी आवश्यक असलेल्या निधीच्या मुद्द्यावर काही गंभीर आव्हाने निर्माण झाली आहेत. सातव्या हप्त्याचे वितरण करण्यासाठी अंदाजे तीन हजार कोटी रुपयांची अतिरिक्त आर्थिक तरतूद आवश्यक आहे. मात्र नुकत्याच मांडण्यात आलेल्या राज्य अर्थसंकल्प अर्थसंकल्पात या निधीची व्यवस्था करण्यात आलेली नाही. परिणामी राज्यातील सुमारे त्र्याण्णव लाख एकवीस हजार पात्र शेतकऱ्यांना त्यांच्या हप्त्यासाठी अधिक काळ प्रतीक्षा करावी लागत आहे.
या निधी तुटवड्यामुळे शेतकरी समुदायामध्ये निराशा आणि चिंता वाढत आहे. अनेक शेतकरी या आर्थिक मदतीवर आधारित आपल्या शेती कामकाजाचे नियोजन करतात. त्यामुळे विलंबामुळे त्यांच्या शेतीच्या तयारीवर नकारात्मक परिणाम होत आहे. शेतकरी ओळखपत्राची आवश्यकता असणं गरजेचं आहे. मित्रांनो, योजनेचा लाभ योग्य पद्धतीने आणि पारदर्शकतेने पोहोचवण्यासाठी ॲग्रीस्टॉक योजनेअंतर्गत शेतकरी ओळखपत्र अनिवार्य करण्यात आले आहे. हे ओळखपत्र आधीच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसाठी लागू केले गेले आहे आणि आता इतर शेतकरी योजनांमध्येही त्याचा विस्तार केला जात आहे. ओळखपत्रामुळे शेतकऱ्यांची अचूक माहिती सरकारकडे उपलब्ध राहते आणि फक्त पात्र लाभार्थ्यांनाच योजनेचा फायदा मिळतो. कृषी विभागाने सर्व शेतकऱ्यांना सल्ला दिला आहे की त्यांनी लवकरात लवकर आपले ओळखपत्र तयार करून घ्यावे. हे ओळखपत्र भविष्यातील सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी अत्यंत आवश्यक ठरेल. ओळखपत्र नसलेल्या शेतकऱ्यांना विविध अनुदान आणि सुविधांपासून वंचित सुद्धा राहावं लागू शकते. राज्य सरकारने अनेक कल्याणकारी योजना राबवल्या आहेत, ज्यामुळे सरकारच्या आर्थिक संसाधनांवर मोठा दबाव निर्माण झाला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासारख्या महत्त्वाकांक्षी योजनांसाठी मोठ्या प्रमाणात निधीची गरज असल्याने इतर योजनांच्या निधी वाटपावर परिणाम होत आहे. यामुळे नमो शेतकरी योजनेच्या अंमलबजावणीमध्ये काही विलंब निर्माण झाला आहे. सरकारला विविध योजनांमध्ये योग्य संतुलन राखावे लागत आहे आणि उपलब्ध निधीचे सर्वोत्तम वापर करण्यासाठी प्राधान्यक्रम ठरवावे लागत आहे. प्रत्येक योजनेच्या सामाजिक प्रभावाचे मूल्यांकन करून निधी वाटपाचे निर्णय घेतले जात आहेत. महाराष्ट्रातील असंख्य शेतकरी या योजनेपासून वन मिळणाऱ्या आर्थिक सहाय्यावर आपल्या शेतीच्या नियोजनासाठी अवलंबून असतात. खरीप हंगामाची तयारी करताना बियाणे, खते आणि इतर शेती साहित्य खरेदीसाठी या निधीचा महत्त्वपूर्ण भूमिका असते. शेतकऱ्यांसाठी हे आर्थिक सहाय्य केवळ एक अनुदान नसून त्यांच्या आजीविकेचा आधार आहे. सरकारने यावर्षी योजनेत वाढ करण्याची घोषणा केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठी आशा निर्माण झाली होती. मात्र प्रत्यक्षात निधी अद्याप त्यांच्या खात्यात जमा झालेला नसल्याने त्यांची शेतीची तयारी बाधित होत आहे. यामुळे शेतकरी समुदायामध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. राज्य सरकारने आश्वासन दिले आहे की सातवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाईल. या निधीच्या व्यवस्थेसाठी सरकार विविध पर्यायांचा विस्तार करत आहे आणि आवश्यक उपाययोजना करत आहे. प्रशासकीय यंत्रणा या विषयावर सक्रियपणे काम करत आहे आणि शेतकऱ्यांना वेळेवर मदत मिळावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत. सरकारचे उद्दिष्ट आहे की सर्व कल्याणकारी योजनांचा लाभ गरजू व्यक्तींपर्यंत वेळेवर आणि प्रभावीपणे पोहोचवावा. यासाठी विविध नवीन उपाययोजना आखल्या जात आहेत आणि प्रशासकीय सुधारणा केल्या जात आहेत. सध्याच्या परिस्थितीत शेतकऱ्यांनी धैर्य ठेवणे आवश्यक आहे आणि सरकारच्या पुढील निर्णयाची वाट पाहावी. भविष्यातील योजनांचा लाभ घेण्यासाठी वेळेवर तयारी करणे महत्त्वाचे आहे. विशेषतः ज्या शेतकऱ्यांनी अद्याप शेतकरी ओळखपत्र काढलेले नाही त्यांनी ही प्रक्रिया तातडीने पूर्ण करावी. ओळखपत्र असल्यास भविष्यातील कोणत्याही गैरसोयी टाळता येतील आणि योजनांच्या विविध सुविधांचा लाभ सहज मिळू शकेल. शेतकऱ्यांनी नियमितपणे अधिकृत माहिती स्रोतांशी संपर्क ठेवावा आणि योजनांच्या अद्ययावत माहितीवर लक्ष द्यावे.
नमो शेतकरी सन्मान निधी योजना महाराष्ट्रातील शेतकरी समुदायाच्या आर्थिक आणि सामाजिक कल्याणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. मुख्यमंत्री यांनी अनुदान वाढवण्याची घोषणा केली असली तरी त्याची संपूर्ण अंमलबजावणी होण्यासाठी काही काळ लागू शकतो. या दरम्यान सरकारने शेतकऱ्यांशी स्पष्ट आणि पारदर्शक संवाद ठेवणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांना त्यांचे हक्क आणि योजनांचा लाभ कसा द्यायचा याबद्दल योग्य माहिती दिली जावी. ही योजना शेतकरी समुदायाचे जीवनमान सुधारण्यात महत्त्वपूर्ण योगदान देते, त्यामुळे त्याची प्रभावी अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. कृषी क्षेत्राचा विकास. मित्रांनो, शेती क्षेत्राचा विकास हा राज्याच्या एकूण प्रगतीसाठी आवश् अत्यावश्यक आहे. त्यामुळे राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या समस्यांचे त्वरित निराकरण करण्यावर विशेष भर द्यावा. केवळ योजना किंवा आर्थिक मदत देण्यापुरती मर्यादा न ठेवता शेतकऱ्यांच्या वास्तविक अडचणींना वेळेवर आणि प्रभावी उत्तर देणे गरजेचं आहे. शेतकऱ्यांच्या समस्या समजून घेऊन त्यावर तत्परतेने उपाययोजना केल्यास त्यांच्या सरकारवरचा विश्वास वाढेल. यामुळे ग्रामीण भागातील आर्थिक स्थिती मजबूत होण्यास मदत होईल. ग्रामीण व्यवस्थेचा आधार असलेले शेतकरी निरंतर प्रोत्साहित होणे आवश्यक आहे. नमो शेतकरी सन्मान निधी योजना महाराष्ट्रातील शेतकरी समुदायासाठी एक महत्त्वपूर्ण आधारस्तंभ आहे. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली अनुदानात वाढ शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, परंतु त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी होण्यासाठी आणखी काही काळ लागू शकतो. या दरम्यान शेतकऱ्यांनी धैर्य ठेवून आवश्यक कागदपत्रे तयार करावीत आणि सरकारच्या पुढील निर्णयाची वाट पाहावी. ही योजना यशस्वी होण्यासाठी पारदर्शक अंमलबजावणी आणि वेळेवर निधी वितरण आवश्यक आहे. शेतकरी समुदायाचे कल्याण आणि कृषी क्षेत्राचा विकास हे राज्याच्या प्रगतीसाठी अत्यावश्यक आहे. सरकार आणि शेतकरी यांच्यातील विश्वास आणि सहकार्याने ही योजना निश्चितच यशस्वी होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता पी एम किसान सन्मान निधीचा जो हप्ता होता त्याच्यामध्ये वाढ करून राज्य सरकारने देखील आता सहा हजार नाही तर एकूण नऊ हजार रुपये शेतकऱ्यांना द्यायचे ठरवले. परंतु याच्यामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत त्या आता शेतकऱ्यांना पूर्ण कराव्या लागणार आहेत. त्याच्यामध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. अपेक्षा करतो की माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.